वाशिमच्या शेलू बाजार इथे बेंद्रे कुटुंबियांनी गौरीसाठी जुन्या मातीच्या घराचा देखावा साकारलेला आहे. पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडवणारा हा देखावा आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
घरोघरी आता गौरींचं आगमन झालेलं असून आज गौरी पूजन होणार आहे. मात्र वाशिम जिल्ह्यामध्ये गौरींच्या देखाव्याची एक मोठी परंपरा आहे. वाशिम जिल्ह्यातील शेलू बाजार इथल्या बेदरे कुटुंबियांनी यावर्षी एक सुंदर असा देखावा साकार केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हे एक जुन्या काळातील मातीचं घर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या मातीच्या घरावरती अतिशय सुंदर अशी कलाकुसर त्यांनी केलेली आहे. यामध्ये त्यांनी बारकाईने सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. जुनं मातीचं घर कसं होतं, तिथले दरवाजे कसे होते, त्याचे कडीकोंडे कसे राहायचे, या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. यासोबतच जर आपण बघितलं तर दुसरीकडे स्वयंपाकघर कसं होतं ते सुद्धा इथे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. सुंदर अशी चूल साकारलेली आहे, त्या चुलीमध्ये जाळ सुरू आहे आणि वर जर बघितलं तर अगदी बारकाईने चुलीचं जे काजळी असते ती सुद्धा अतिशय सुंदररित्या या ठिकाणी दाखवून एक परिपूर्ण ग्रामीण भागातील मातीचं जुनं घर कसं होतं हे सगळं दाखवण्याचा या ठिकाणी बेदरे कुटुंबियांनी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हे सुंदर असं जुनं घर साकारलेलं आहे, काय या मागची संकल्पना आहे?
तसं दरवर्षीच आम्ही वेगळे वेगळे उपक्रम राबवत असतो. तर यावर्षी माझ्या मनात अशी कल्पना आली की आता भलेही आपण मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहतो, इमारतीत राहतो, परंतु आपल्या मुलांना की जुनं घर कसं होतं, हे जुना स्वयंपाक कसा करायचे, दळण कसे दळायचे आणि घराची रचना कशी असायची हे त्यांना माहीत व्हायला पाहिजे. आणि त्यामुळं मी ही जी संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि मी हे घर साकारायचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये मी पुठ्ठा, माती याचा जास्तीत जास्त उपयोग केलेला आहे.
देव इंगोले, Pudhari News, Shelu Bazar, Washim.